काय होतं की त्याचा खरा स्वभाव समोर येतो, कदाचित थोडा आळशी किंवा असहकारी.
अगदी. हे तर अगदी नेहमीचं उदाहरण आहे. किंवा ते नवीन वर्षाचे संकल्प आठवतात?
हो हो, डाएट आणि व्यायाम.
हां, सुरुवातीचे काही दिवस एकदम काटेकोर पालन, पनीर सॅलेड.
आणि मग?
मग हळूहळू गाडी रुळावरून घसरते, बर्गर, पिझ्झा परत सुरू.
बरोबर.
आणि हे फक्त इच्छाशक्ती कमी आहे म्हणून नाही होत. मानसशास्त्रीय अभ्यासात पण हेच दिसतं की नवीन सवय रुजवायला नुसता सुरुवातीचा जोश पुरत नाही.
हम्म, त्याला सातत्य लागतं.
सातत्य लागतं आणि जुन्या सवयी मोडण्याची एक प्रक्रिया असते. त्यामुळे हे वरवरचे बदल टिकत नाहीत फार काळ.
म्हणजे ही म्हण आपल्याला फक्त निरीक्षण नोंदवायला नाही सांगत, तर त्या बदलाच्या खोलीवर प्रश्न विचारायला लावते.
हां.
हे वागणं खरंच आतून आलेलं आहे की फक्त परिस्थितीमुळे किंवा काहीतरी मिळवण्यासाठी केलेला दिखावा आहे?
हाच हाच कळीचा मुद्दा आहे. कारण काय होतं?